नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे इन्स्टंट उत्तप्पे बनवले आहे आणि तेही तांदळाचे, आणि ते कसे बनवले हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एका बाउलमध्ये एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचे, कारण त्यावरती जी केमिकलची पावडर वगैरे असते ती व्यवस्थित निघून जाईल, म्हणून आपल्याला कमीत कमी तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि अगदी चोळून चोळून धुवून घ्यायचे आहे. बघा, तर इथे मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर तांदूळ बुडल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा, आणि हे तांदूळ आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट असे झाकून ठेवायचे आहे बाजूला. पंधरा वीस मिनिटानंतर आपले तांदूळ थोडेसे भिजलेले आहेत आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला त्याचं एक बॅटर बनवायचं आहे. अगदी तुम्ही दहा मिनिट घातले, तुमच्याकडे वेळ नसेल तरीही चालेल. आणि हे आपल्याला अगदी असं बारीक जे आपण डोस्यांना बॅटर करतो त्या पद्धतीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपले हे तांदूळ वाटून झालेले आहे आणि हे बॅटर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघा, या पद्धतीचे हे बॅटर इथे झालेलं आहे. आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी रवा इथे आपल्याला घ्यायचा आहे. एक वाटी रवा स्वच्छ करून मी यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे दही घालायचे. चमचा अगदी मी मोठा घेतलेला आहे, तुम्ही छोट्या चमच्याने घातले तर चार ते पाच चमचे दही घालू शकता. आणि त्यानंतर आपलं ते मिक्सरचं भांडं धुवून एक वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि हे आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. रवा पूर्ण बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, कुठे गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित एक बॅटर बनवायचं आहे. बघा, या पद्धतीचं असं. तर इथे व्यवस्थित असं हे बॅटर मी इथे बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट थोडंसं रेस्ट करून घ्यायचं, म्हणजे रवा आपला व्यवस्थित फुलून येईल. तर बघा, दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे रवा थोडा आपला फुललेला आहे. बघा बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर अगदी दोन चमचे पाणी तुम्ही घालू शकता, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. या पद्धतीचं जरी राहिलं तरी व्यवस्थित होतं ते. त्यानंतर यामध्ये भाज्या घालून घेऊ आपण. म्हणजे जर बॅटर फर्मंटला ठेवलं होतं दहा पंधरा मिनटात, तोपर्यंत मी सर्व भाज्या कट करून घेतल्या. त्यामध्ये एक सिमला मिरची बारीक कट करून घेतली, एक टोमॅटो आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. हे सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, जसं की गाजर वगैरे, कोबी वगैरे किसून तुम्ही घालू शकता. आपल्या आवडीनुसार आपण कुठल्या भाज्या घालायच्या आहेत हे आपण घालू शकता. बघा त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी अर्धासा चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे जिरं घालून घेतलेत आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. बघा मी इथे लाल तिखट घातलेलं नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, कारण इथे आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि हे भाज्या सर्व आपल्याला या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा आणि याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. जर तुमचं घट्ट झालं असेल तर तुम्ही एखाद दोन चमचे पाणी घालू शकता. तर बघा या पद्धतीचे हे बॅटर आता इथे तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. बघा याच पद्धतीचे हे बॅटर झालं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित येतात उत्तप्पे. त्यानंतर यामध्ये आपल्याला इनो घालून घ्यायचा आहे. तर इथे अर्धासा चमचा इनो मी घालून घेतलेला आहे. बघा तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही साधा खाण्याचा सोडाही घालू शकता, एखादा चमचाभर, छोटासा चमचा. तर बघा इथे अर्धा चमचा इनो मी यामध्ये घालून घेतला आहे. यावरती थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आता. तर बघा इथे माझं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी एक पॅन डोस्याचा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं वरतून पाण्याचा शिपका मारून आपल्याला एका कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यावरती बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे दोन पळ्या बॅटर मी इथे घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही इथे उत्तप्पे करू शकता, छोटे मोठे. तर बघा या पद्धतीने असा व्यवस्थित एकसारखं बॅटर पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, अर्धा एखाद चमचा.
आणि झाकण ठेवून आपल्याला तीन मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे एका बाजूने. तर बघा ते पूर्ण वरतून असं सुकतं. तीन मिनिटांनी आपल्याला झाकण काढून हा उत्तप्पा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. बघा खूप सुंदर कलर आला आहे आणि टेस्टही खूप छान होतं, म्हणजे खूपच सुंदर लागतं चवीला. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं, हवं असेल तर घाला, न असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला तीन मिनिटासाठी झाकण ठेवून हा शेकून घ्यायचा आहे. तर बघा तीन मिनिटांनी पुन्हा आपल्याला हा एकदा पलटी करून घ्यायचा आहे आणि अगदी एखाद मिनिटभर आपल्याला थोडासा असा हा उलटपालट करत पुन्हा थोडासा दाबून दाबून असा शेकून घ्यायचा आहे. म्हणजे कुठे मध्ये थोडाफार कच्चा वगैरे राहिला तर ते व्यवस्थित शिजतो मध्ये. तर बघा या पद्धतीने ते हा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व उत्तप्पे मी आता बनवून घेणार आहे. तर बघा खूप सुंदर कलर आणि चवही एकदम अप्रतिम येते, नक्की ट्राय करा. बघा इथे या पद्धतीने सर्व उत्तप्पे मी करून घेतलेत आणि दह्याबरोबर आपण खाण्यासाठी सर्व केलेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा एखादी चटणी, ग्रीन चटणी वगैरे किंवा शेजवान चटणीबरोबर सर्व करू शकता. इथे मी दह्याबरोबर सर्व केलेला आहे. बघा जवळून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर असे उत्तप्पे इथे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच ट्राय करून बघा. अगदी इन्स्टंट असे हे उत्तप्पे तयार होतात. कुठेही आपल्याला हे फर्मंट करायची गरज नाही आहे किंवा सात ते आठ तास भिजवायची गरज नाही आहे. अगदी पोटभरीचा हा पदार्थ अगदी झटपट एक तासात होणारा हा पदार्थ नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.